सगळ्यांना नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलवर life in a frame by Namrata. मी नम्रता. तर आज आपण बनवणार आहोत कढी. तर कढी असते दोन प्रकारची, म्हणजे मी सुद्धा बनवते दोन प्रकारची. तर त्यात एक असते पकोडा कढी आणि एक आहे साधी कढी. तर आज आपण बनवणार आहोत साधी कढी. तर ही साधी कढी बनवण्यासाठी मी घेतलेलं आहे रूम टेम्परेचरवरचं दही. तर हे दहीमध्ये थोडंसं पाणी टाकून मी थोडं मिसळून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मी त्याच्यात टाकलेलं आहे बेसन, एक ते दीड चमचा बेसन पीठ टाकलेलं आहे. आणि बेसन पीठ टाकल्यानंतरही आपल्याला व्यवस्थित घुसळून घ्यायचं आहे, त्याचा एकजीव झाला पाहिजे. दहीचा आणि बेसन पिठाचा एकजीव झाला पाहिजे, गाठी नाही झाल्या राहिल्या पाहिजे. त्यामुळे आपल्याला व्यवस्थित त्या घुसळून घ्यायच्या. आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला द्यायची आहे फोडणी. तर फोडणीसाठी काय लागणार आहे, तर फोडणीसाठी मी दाखवते. लसूण लागणार आहे, लसूण, मिरची आणि आपल्याला लागणार आहे जिरे, मोहरी आणि फोडणीसाठी कढीपत्ता. पण आज माझ्याकडे कढीपत्ता नसल्यामुळे मी वापरला नाही आहे. मिरची आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे आणि लसूण आपल्याला ठेचून घ्यायचा आहे किंवा चिरून घेतला तरी चालेल, किंवा तुम्ही असं म्हणजे लसूण आणि जिरं आणि मिरची ठेचून घेतली तरी चालेल. मी फक्त चिरून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला फोडणी द्यायची आहे. तर टोपामध्ये आपल्याला घ्यायचं आहे तेल. तेलामध्ये गरम झाल्यानंतर आपण जिरे मोहरी आधी टाकायची, त्याच्यानंतर लसूण आणि मिरची टाकून चांगली भाजून घ्यायची. आणि भाजून घेतल्यानंतर सगळं व्यवस्थित आपल्याला हळद टाकायची, हळद शेवटी टाकायची. आणि हळद टाकल्यानंतर आपल्याला मिक्स केलेलं दही त्याच्यामध्ये ओतायचं आहे. आणि ते ओतल्यानंतर आपल्याला हवं असेल त्या प्रमाणात पाणी घ्यायचं आहे. आणि लक्षात ठेवा, मी अजून याच्यात मीठ टाकलेलं नाही आहे, आपल्याला मीठ लगेच नाही टाकायचं आहे. आणि पाणी आपल्याला जेवढं पातळ किंवा घट्ट हवं असेल त्या पद्धतीने पाणी टाकून घ्यायचं आणि पाकू पाणी टाकून घ्यायचं आणि त्याला पूर्णपणे अशी उकळी फुटून नाही द्यायची आहे, नाहीतर ते दही फाटू शकतं, कधी कधी असं होतं. त्यामुळं आपल्याला ढवळत राहायचं आहे आणि ढवळत ढवळत जेवढं आपलं घट्ट होतं ते आपण बेसन पीठ टाकल्यामुळे कढी आपली घट्ट होते, ते आपल्याला गॅस चालू असताना बारीक गॅसमध्येच आपल्याला ढवळत राहायचं आहे. आणि ते घट्ट झाल्यानंतर समजून जायचं की आपली कढी झालेली आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला मीठ टाकायचं आहे, मीठ आधीच नाही टाकायचं. आणि या प्रकारे आमची कढी तयार आहे. आणि मला कढीसोबत आणि चपातीसोबत चिवडा खायला खूप आवडतं. Thanks for watching.